रेडी का सगळे? जो पाण्याचा शंभर रुपये. तर मित्रांनो, अशी जरा आमच्या हनुमान जयंतीची जरा डेकोरेशन चालू आहे आणि असं सजवलं यांचं मंदिर पोरांनी आणि इथं जरा चालू आहे. अर्धी कामं जी राहिली ती पोरं करतायत आमची. हे बघा पूर्ण एवढे मेंबर, अजून खूप मेंबर होते, ते मेंबर जरा गेलेत आता कामं करून मस्त, कारण जरा मी लेट झालोय. सो हे बघा मस्त असं डेकोरेशन बाहेर एकदम मंडप पिंडप वगैरे सगळं असं मस्त केलंय. आणि आता वाजले तर रात्रीचे साडेबारा. हे बघा मस्त लाईट बीट मस्त डेकोरेशन केले पोरांनी खूप मेहनत घेऊन, असं एकदम मस्त सजवलाय गाव पूर्ण आमचा. आणि जरा अजून रात्र जरा जागवतील पोरं आणि जरा कामं करतील, पूर्ण कंप्लीट करतील डेकोरेशन. हे बघा आमची हनुमानांची मूर्ती. हे बघा जरा इथं आता मेहनत करतायत जरा पोरं, साफसफाई चालू झाले आणि इथं डेकोरेशन चालू आहे थोडं राहिलेलं.
Early the next morning.
सुता बाळा जो जो रे हनुमंता.
A few moments later.
तत्त्वम् अत्यतिष्ठं दशाङ्गुलं देवेशं तेजोराशि जगत्पति क्रियमण पूजा ग्रहण स्वरसप्तमा.
सत्यनारायणाचे झाले पूजन, कृपा असो लक्ष्मी नारायणाची, जयेंद्रराव सुखी राहावे हीच आस मनाची.
ऑनलाईन
गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवते बासरी, गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवते बासरी, तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी माझ्या गावी.
हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे hanuman jayanti, तर तुम्हाला हनुमान जयंतीच्या खूप खूप अशा शुभेच्छा माझ्याकडून. आणि आज आहेत आमच्या गावामध्ये खूप सारे कार्यक्रम आणि मी मध्येच व्हिडिओ बनवतोय कारण इंट्रो करतोय, कारण वाजलेत आता साडे अकरा आणि सगळा स्टार्टिंगची सुरुवात कार्यक्रम झाली आमची. पूजा झाली, जन्मोत्सव झाला. जन्मोत्सवच ना सकाळी सकाळी काय ती प्रतिष्ठा त्याची आहे काय चरण काय अजून काय असतं? नाही नाही पायावर पाणी बिणी काढला ना, नाही नाही प्रतिष्ठा नाही, अभिषेक अभिषेक घातला आणि आता त्याचा अभिषेक घातला, सगळं घातला. त्याची व्हिडिओ मी पुढे टाकतो मित्रांनो आणि तुम्ही बघा ती. आणि असे मस्त मस्त व्हिडिओ येतील आपले मस्त, कारण आज दिवसभर कार्यक्रम आहेत गावामध्ये आणि रात्रीचे पालखी फिरणार आहे आमची, खूप मस्त आणि खूप मोठी पालखी फिरणार आहे. खूप गावातले सगळे मेंबर येतील आमचे आणि मस्त रात्रीचे पालखी फिरेल. आणि गप, अरे मी इथं व्लॉग करतो आणि तू काय मध्ये मध्ये गाणी चालवतोय?
असू दे ना बॅकग्राऊंड थोडासा पाहिजे काहीतरी.
ठीक आहे, तर तुम्ही बघा ती फोटो व्हिडिओ आणि मी टाकत राहील सगळा व्हिडिओ.
Three hours later.
तर मित्रांनो आता इथं आमच्या पालखी सजवायला घेतले पोरांनी, खूप मस्त अशी पालखी सजवले, दाखवतो तुम्हाला.
वरती पण बांधून टाक. काय रे, इथून पण टाक ना, हा पूर्ण भरूनच टाक.
ही बघा आमची पालखी सजवली जाते इथे आणि सगळे मेंबर आमचे पालखी सजवायला.
लेट येऊन शेड झालाय, लेट येऊन शेड झालाय हा व्यक्ती.
कशी वाटते मित्रांनो तुम्हाला पालखी? आणि नाही बरोबर आहे, काम करतोय काम करतायत सगळेजण.
Three hours later.
समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ, हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, हरिपाठ, हरिमुखी म्हणा हरिमुखी. वैद्याला पाहणे भक्ता व्यवहार सर्व हा संसार मंत्र जप कोटी जाईल पाप निज वृत्ती काळी सर्व माया दोन्ही केशभक्त भाव धरे करुणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
तर मित्रांनो हरिपाठ झालाय आमचा आणि जरा आता दीपोत्सव होणार आहे, तर सगळी तयारी चालू आहे आमची.
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज.
तर मित्रांनो आता दीपोत्सव झालाय आणि आता आरती होणार आहे.
आणि आमचे सगळे गावातले मेंबर्स बघा तुम्ही.
भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मला विदाखवाना विठुरायाची पंढरी.
मुकुर सुधारी बरनउँ रघुबर बिमल जसु दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देउ मोहि हरऊ कलेस विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपि सदिउ लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा अंजनी पुत्र पवन सुत नामा.
तर मित्रांनो आता जेवणाच्या पंक्ती बसल्यात आमच्या, त्या बघा तिथे. आणि तिथे आमची मंडळी जरा जेवण वाढते सगळेजण. आणि इथे आपली हनुमानांची मूर्ती आणि ही जी सकाळी पूजा झाली. आणि जेवण झालं की आपली निघणार आहे खूप वाजत गाजत पालखी. तर मी तुम्हाला दाखवेल ती पण पालखी किती मस्त, खूप मजा करणार होतो आपण पालखीला.
A few minutes later.
तर मित्रांनो आता पालखीची सुरुवात होईल. तर बघा सगळे मस्तपैकी रेडी झाले सगळे. हे बघा सगळे रेडी झाले, सगळे पालखीला रेडी झालेत आमचे महिला मंडळ. तर रेडी का सगळे? कॅमेरामॅन सर सार्थक पाटील हा बघा, रिपोर्टर Tanmay पाटील.
त्यामुळे त्यांच्या त्या प्रेमापोटी त्यांनी आपल्या गावात शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक भेटवस्तू आणलेली आहे.
तर मित्रांनो आता आम्ही सगळे चाललोय तर पालखीला. हे बघा सगळे इथं मेंबर जमलेत आमचे पालखीसाठी. आणि इथे मस्तपैकी महिला मंडळ रेडी होऊन आल्यात आमच्या प्रणाली वहिनी आणि आमची सरोज.
त्याचं वाटप होणार आहे आणि लगेचच पालखीला सुरुवात होणार आहे.
तुला काय बोलायचं सरोज?
सर्वांना टोपी मिळाली का?
अरे
टोपी नसेल तरी मंदिरात या.
सरोजची एक बहीण कमी आहे, सोनू.
जय जर कोणाला संपर्क साधा.
हे बघा आमची मंडळी बघा, सगळ्यांच्या डोक्यावरती टोपे टोप्या सगळ्यांच्या डोक्यावरती एकदम सजले सगळे.
कृपया रोहन पाटील यांच्याशी संपर्क साधा. रोहन गणेश पाटील,
जय श्रीराम.
दृश्य सागर पाटील, नचिकेत गणेश पाटील त्यांनी राहायचे.
पोरी बघा, पोरी बघा कसं नटून आल्यात त्या बघा पोरी. हे बघा महिला मंडळ, ही बघा सानू, ही ए जरा ओवी, हे बघा पोरी बघा, सगळे माणसं बघा, आमचे सगळे मेंबर बघा तुम्ही.
थांब जरा, वाटप नको वाटप नको थांब एक मिनिट. यज्ञेश हेमंत पाटील, श्रीषा किरण पाटील, दृश्या
आणि भेटवस्तू ही दिली जात आहे आमचे अक्षय पाटील यांच्याकडून, अक्षय लबडे यांच्याकडून.
चंद्रकांत पाटील, कस्तुरी पाटील, आर्या कचरे, रोहन पाटील, अंश.
Exclusive.
मी लंका जाळली, मी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी. मी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी. रामाचा भक्त ऐसा, बालाचा पुत्र ऐसा, उडवी
आता आमची पालखी प्रत्येकाच्या घरी फिरते. हे बघा पालखी आणि इथे आमचे सगळे मंडळी. मित्रांनो, हा बघा हा पालखीचा नारळ माणूस नारळ सगळे हँडल करतोय. आणि तिथे आणि पालखीचे दोन खंब, आधारस्तंभ आहे बघा, एक विनायक पाटील आधारस्तंभ आणि एक तो जयेंद्र पाटील आधारस्तंभ.
जाण शत्रूची उडवी जाणा जाण. जय जय सीताराम बोला जय हनुमान, जय जय सीताराम बोला जय हनुमान. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्री राम. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्री राम. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्री राम.
सुप्रियाकडून थंडा वाटप होतोय.
मारुती पुण्याचा असे शहापुराचा, उग्र चेहऱ्याचा गोंड्याच्या तो फिक्का. हा मसूरचा हनुमान देखणा छान, होता दर्शन तयाचे लागते ध्यान.
जात दास मारुती मुद्रा भक्तीची, प्रताप मारुती वीर मूर्ती शक्तीची. शिंगणवाडीचं मंदिर उंच ते फार,
मित्रांनो, आता पालखी जाईल आपल्या घरी. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. पार्वती पदे हर हर.
तो श्रीरामांचा आधार. ज्या उंब्रज गावी दिसे सामने रूप, तानिते डोळे देवाचे भावती खूप,
तर मित्रांनो, आमच्या घरातर्फे, तीन घरांतर्फे, चार घरांतर्फे आईस्क्रीम देण्यात आलेली आहे सर्वांना इथे.
देवाचे भावती खूप. न्यायाच्या हक्कासाठी बजरंग हा राही पाठी, विजयाचे निशाण देई तो विजयाचे निशाण. त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान, त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्री राम. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्री राम. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्री राम.
ए, जो, ए, जो एकीला पाडेल त्याला शंभर रुपये माझ्याकडनं. जो पाडेल त्याला शंभर रुपये. दिले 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 दिले.
तर मित्रांनो, आता पालखी गावामध्ये फिरून झाले आमची पूर्ण आणि आता आतमध्ये घेत आहेत पालखीला, परत मंदिरात चालले पालखी आमची. आणि हे बघा पालखी घेऊन आले सगळे. बजरंग बली की जय, श्रीराम जय श्रीराम. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमची पालखी मंदिरामध्ये आलेली आहे आणि मंदिरामध्ये आता आरती होणार आहे आणि त्याच्यानंतर प्रसाद दिला जाईल.
अरे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अरे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
बोला
बजरंग बली की जय.
जय.
सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा आजचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि आज सर्वजण एकत्र आल्यामुळे आम्ही एक मोठा एक मोठा फोटो काढणार आहोत सर्वांचा आम्ही. त्यासाठी जरा सेटअप चालू आहे. सेटअप दाखवा मित्र आपला. हा, इथं सेटअप होतोय सगळा. मी बसवतो सगळ्या महिला मंडळांना आणि यांना. आणि मस्तपैकी मस्तपैकी एक फोटो काढू, मोठा सेक्शन. हा काही तर खूप मज्जा अशी आली या कार्यक्रमामध्ये. खूप जणांनी खूप मेहनत घेतली, पोरांनी, मित्रमंडळ, महिला मंडळ आणि खूप अशी मज्जा केली आम्ही. आणि आता एक मोठा फोटो, मोठा फोटो म्हणजे सर्वजण गावातले त्यामध्ये, आणि असा एक फोटो काढायचा आहे आपल्याला. हा, हे पाहुणे कुठले तुम्ही पाहुणे? हे टाकव्याचे पाहुणे आहेत. मला सबस्क्राईब करा तुम्ही दोघांनी हा, काही घरी गेल्यावर. हा, Tanmay unfiltered. त्यांना टाकायला लागेल मला, त्या पोरांना टाकायला लागेल. लेले गोड पोरं आहेत.
बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की जय. श्रीराम नमो पार्वती पते, हर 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 हर.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या सोलेगावचा कार्यक्रम हनुमान जयंतीचा साजरा एकदम खूप मस्त प्रमाणे साजरा झालेला आहे. तर अशाच प्रकारे मी या व्हिडिओचा इथेच एंड करतोय मित्रांनो. सर्वांसोबत बजरंग बली की, बजरंग बली की जय, श्रीराम जय श्रीराम. तर अशाच प्रकारे मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. चलो टाटा, बाय बाय.